अशा राजकारणामध्ये मात्र असं झालेलं आहे की सत्ता ही सर्वश्रेष्ठ आहे आणि मग ती सत्ता कुठल्याही प्रकारे मिळवायची अशा प्रकारची नीतिमत्ता असलेले लोक या महाराष्ट्रामध्ये गेल्या 1.5, 2, 2.5 वर्षामध्ये झाले आणि त्यांनी या महाराष्ट्रातले दोन पक्ष फोडले. त्यामध्ये शिवसेना फोडली प्रथम. का फोडली? तर आम्ही 105 असताना देखील आमचं सरकार होत नाही आणि 54 आमदार असलेल्यांचं सरकार होते. आम्ही 105 असताना सरकार होते, मग कसं होतंय? आणि मग त्या दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी डाव आणि अनेक गोष्टी केल्या आणि ती नीतिमत्ता, राजकीय नीतिमत्ता जी म्हणतात ती खऱ्या अर्थाने ती पायदळी तुडवली आणि या महाराष्ट्राचे लोकांनी निवडून दिलेले आमदार त्यांनी विकत घेतले. जेव्हा आमदार विकत घेतले जातात आणि मग त्याच्यातून सत्ता निर्माण होते, याला नीतीचं राजकारण म्हणायचं का? हा प्रश्न तुमच्या पुढे आहे.